Smrutigandha प्रस्तुत गोंदण शांताबाईंच्या शब्दांचं. आजचा हा सांगतेचा भाग. अर्धशतकाहून अधिक काळ बहरलेली त्यांची साहित्यिक कारकीर्द हे मराठी साहित्य शारदेचं एक कोरीव असं लेणं आहे. प्रखर अशी स्मरणशक्ती, स्मरणरंजनात रमण्याची वृत्ती, कोणत्याही गोष्टीवर अलोट प्रेम करण्याची त्यांची शक्ती आणि त्यांचं नितळपण यातून शांताबाईंचं साहित्य एखाद्या नदीसारखं वाहत वाहत आपल्या मनात येऊन वसलेलं आहे. दोन्ही कवींच्या प्रेरणांचा संगमसुद्धा तिथं होतो आणि त्याप्रमाणे नेमक्या शब्दांची योजना शांताबाई करतात, म्हणून या त्रिवेणीवर विचार होणं हे महत्त्वाचं आहे. शांताबाईंनी अनुसर्जित केलेली अशी त्रिवेणी. हा जो गुलजारजींचा काव्यपंथ आहे तो सर्वार्थानं वेगळा आहे आणि त्याची नेमकी नस शांताबाईंनी पकडली. उठ के जाते हुए पंछी ने बस इतना ही देखा, देर तक हाथ हिलाती रही वो शाख फिजा में. अलविदा कहने को या पास बुलाने के लिए. आपलं मन खूप हळवं करणारी अशी त्रिवेणी शांताबाई अधिक हळवी करतात. त्या असं म्हणतात, उडून जाताना पाखराने फक्त इतकेच पाहिले, कितीतरी वेळ फांदी हात हलवत होती. निरोप घेण्यासाठी की पुन्हा बोलावण्यासाठी? त्रिवेणीचा हा संग्रह शांताबाईंना समर्पित करताना गुलजारजी असं म्हणाले होते की शांताबाई, आप सरस्वती की तरह मिली और सरस्वती की ही तरह गुप्त हो गई. ये त्रिवेणी मैं आपको समर्पित करता हूँ.